बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजना तर या महिलांना मिळणार 4500 रुपये. तर कोणत्या महिन्याला मिळणार 4500 रुपये? तर बघू आपण, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सांगणार आहे तुम्हाला कोणत्या महिलांना जे आहे ते 4500 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहे. तर बघा, अशा महिला ज्यांनी 1 सप्टेंबरच्या पहिले फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, अशा महिलांना मिळणार आहे 4500 रुपये. आणि अशा महिला ज्यांनी 1 सप्टेंबर नंतर फॉर्म भरलेला आहे, तो त्यांचा 1 सप्टेंबर नंतर अप्रूव्ह झालेला आहे, अशा महिलांना फक्त मिळणार आहे 1500 रुपये. तर बहुतेक महिलांचे हे होऊ राहिले का आम्हाला किती पैसे मिळणार? तर सप्टेंबरच्या पहिले तुम्ही फॉर्म भरला असेल, ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी आधार लिंक करून घ्या. आधार लिंकवरच सगळं काही डिपेंड आहे. आधार लिंक नसेल तरी अजूनही तुमचे पैसे मिळणार आहे. अशा महिलांना मिळणार आहे 4500 रुपये 1 सप्टेंबरच्या पहिले भरलेले फॉर्म, आणि 1 सप्टेंबर नंतर भरलेले फॉर्म आहेत त्यांना मिळणार आहे फक्त 1500 रुपये. तर अशा प्रकारे तुम्ही जर बँकेत आधार लिंक केलेली नसेल तर आधार लिंक महत्त्वाचे आहे. आधार लिंकशिवाय तुमचे पैसे पडणार नाहीत. तर कृपया करून बँकेत जाऊन लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या, त्याच्यानंतर तुमचे DBTद्वारे पैसे दिले जातील. अशा प्रकारे नवीन नवीन माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.